धर्मांतरासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून एका गर्भवती महिलेनं आत्महत्या केली आहे. 7 महिन्यांच्या गर्भवती महिलेनं गळफास घेऊन आपलं जीवन संपवलंय. sangलीच्या kupwadमधली ही धक्कादायक घटना आहे. kupwad MIDC पोलिसांनी पतीसह सासू सासऱ्यांना अटक केलेली आहे. ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी पीडित महिलेवर सासरच्यांचा दबाव होता.
माझ्या मुलगीला व होणाऱ्या बाळाला न्याय मिळावा ही माझी इच्छा आहे आणि कठोरात कठोर त्यांना शिक्षा झाली पाहिजे ही माझी हे आहे. आणि मी तशी तक्रार kupwad MIDC येथे दाखल केलेली आहे आणि योग्य तो न्याय मिळेल आणि सर्व समाजाने याची जागरूकतेने याच्यावर उठाव करावा ही माझी नम्र विनंती आहे.